महाराष्ट्रामधल्या काँग्रेस नेत्यांची दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींसोबत बैठक. महाविकास आघाडीच्या जागा वाटप फॉर्म्युल्यावरती चर्चा होण्याची शक्यता. काँग्रेस नेतृत्व वंचितला सोबत घेण्यासंदर्भात राज्यातील नेत्यांचं मत जाणून घेणार. ज्यांची ओळखच अन्यायासाठी झाली आहे ते लोक आता भारत न्याय यात्रा काढतायत, या तिखट शब्दांमध्ये केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांची राहुल गांधी यांच्या आगामी भारत न्याय टीकेवर यात्रेवरती टीका. भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी नवं गाणं रिलीज, फिर आएगा मोदी या नव्या गाण्याचे शीर्षक. राज ठाकरे यांना हिंदू शेर म्हणत हनुमानगढीचे महंत राजूदास यांनी केलं राज ठाकरेंचं कौतुक. तसंच राज ठाकरेंना अयोध्येमध्ये येण्याचंही निमंत्रण. महंत राजूदास यांनी गुरुवारी उद्धव ठाकरेंवरती टीका केली होती आणि बाळासाहेब ठाकरेंचं कौतुक केलं होतं. राम मंदिरामध्ये बसवली जाणार सहाशे किलो वजनी घंटा. उत्तर प्रदेशमधील जलेसर शहरातील एका कुटुंबानं तयार केली ही भव्य घंटा. अष्टधातूंनी तयार केलेली ही घंटा असून त्यावरती मोठ्या अक्षरामध्ये जय श्रीराम असं लिहिण्यात आलंय. अयोध्येमधील विमानतळाचं नाव बदललं. विमानतळाला महर्षी वाल्मिकीचं नाव अयोध्या विमानतळ, महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम म्हणून ओळखलं जाणार. सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण. काँग्रेस सूत्रांची माहिती. राहुल गांधी, प्रियंका गांधी अद्याप यांना निमंत्रण नसल्याची माहिती. सोनिया गांधी आणि खरगे अयोध्येला जाणार का या संदर्भात अद्याप निर्णय नाही. लोकसभा जागा वाटपामध्ये ठाकरे गट तेवीस जागांवरती ठाम. मुंबईमध्ये चार, ठाण्यामध्ये दोन, पालघरमध्ये एका जागेवरती दावा. विदर्भामध्ये चार, मराठवाड्यामध्ये पाच, उत्तर महाराष्ट्रामध्ये एका जागेवरती ठाम, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीन आणि कोकणात दोन जागांवरती ठाकरे गट ठाम. आम्ही यापूर्वीही तेवीस जागांवरच लढलोय. ज्या अठरा जागा आम्ही जिंकलो तिथे आम्ही लढणारच, संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. कोण कुणाला भेटतंय याला आमचा आक्षेप नाही. शरद पवार अदानी भेटीवरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. शरद पवार गौतम अदानी यांचे जुने संबंध. आमचा गौतम अदानींना विरोध नाही, सरकारच्या अध्यादेशाला विरोध आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.